नमस्कार, आपला आजचा विषय आहे सरकार ई ट्रकसाठी देणार 9 लाखांपेक्षा अधिक सबसिडी. आता सविस्तर याच्याबद्दल माहिती जाणून घेऊया. ई ट्रकसाठी सरकार सबसिडी देत आहे, तर त्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. PM E-DRIVE ही योजना केंद्र सरकारकडून आहे. केंद्र सरकार ई truck खरेदीवर 9.6 लाखांची सबसिडी देत आहे. चला तर जाणून घेऊया याबद्दल अधिक माहिती. PM E-DRIVE योजनेद्वारे हरित वाहतूक क्षेत्राला चालना. भारत सरकारने वाहतुकीमध्ये हरित तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. PM E-DRIVE या नव्या योजनेअंतर्गत इलेक्ट्रिक truck खरेदी करणाऱ्यांना एका वाहनामागे जास्तीत जास्त 9.6 लाखांची सबसिडी दिली जाणार आहे. ही योजना देशभरातील व्यावसायिक वाहनधारक, लॉजिस्टिक कंपन्या आणि औद्योगिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या यांना एक सुवर्णसंधी आहे. आता या योजनेचा उद्देश आणि गरज. देशातील केवळ 3% ट्रक्स हे वाहतुकीच्या एकूण संख्येचा भाग असले तरी ते सुमारे 42% <clears throat> प्रदूषणासाठी जबाबदार आहेत. त्यामुळे सरकारने निर्णय घेतला आहे की इलेक्ट्रिक ट्रकला प्रोत्साहन दिल्यास डिझेलवर चालणाऱ्या वाहनांमुळे होणाऱ्या प्रदूषणात मोठी घट होईल. योजनेच्या माध्यमातून पर्यावरणपूरक पायाभूत सुविधा तयार करून वाहतुकीचा कार्बन फुटप्रिंट कमी करणे हे प्रमुख लक्षण आहे. किती सबसिडी मिळेल आणि कोण पात्र आहे? ई ट्रकसाठी दिली जाणारी ही सबसिडी एकूण वाहनाच्या एक्स फॅक्टरी किमतीवर, त्याच्या वजन वर्गवारीवर म्हणजेच ग्रॉस व्हेकल वेट आणि बॅटरी क्षमतेवर आधारित असेल. N2 आणि N3 या श्रेणीतील ट्रक्स यासाठी पात्र असतील. यामध्ये N2 म्हणजे 3.5 ते 12 टन दरम्यानचे ट्रक्स, तर N3 म्हणजे 12 टनपेक्षा जास्त वजन असलेले ट्रक्स येतात. त्यामुळे लांब पल्ल्यांच्या वाहतुकीसाठी वापरण्यात येणारे मोठ्या आकाराचे truck देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतील. जुना truck स्क्रॅप करणे अनिवार्य आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी वाहनधारकांनी आपले जुने डिझेलवर चालणारे truck स्क्रॅप करणे आवश्यक आहे. स्क्रॅपिंग प्रक्रिया अधिकृतपणे पूर्ण करून त्याचे प्रमाणपत्र मिळवणे बंधनकारक आहे. हे प्रमाणपत्र सादर केल्यानंतरच नवीन ई ट्रकसाठी सबसिडी दिली जाईल. अशा प्रकारे या योजनेमुळे प्रदूषण करणारी जुनी वाहने बंद पडतील आणि त्याच्या जागी नवीन स्वच्छ ऊर्जा वापरणारी नवी वाहने येतील. वाहन विक्रेत्याकडून थेट सबसिडीचा लाभ. सबसिडीची थेट रक्कम वाहन निर्मात्याकडे दिली जाणार असल्यामुळे वाहकाला त्वरित सवलतीचा फायदा मिळेल. खरेदी करताना वाहनाच्या किमतीतूनच सबसिडी वजा केली जाईल. यामुळे गुंतवणूक करताना आर्थिक भार कमी होईल. वाहन विक्रेत्यांनी ग्राहकाला याबाबत आवश्यक माहिती देणे अनिवार्य आहे.
बॅटरी आणि वाहन वॉरंटीचा विस्तार. सबसिडीच्या अटींमध्ये वाहनांसाठी दीर्घकालीन वॉरंटी देणे आवश्यक आहे. ई ट्रकच्या बॅटरीवर 5 वर्षे आणि किंवा 5 लाख किलोमीटरपर्यंतची वॉरंटी असणार आहे. याशिवाय वाहन आणि मोटरवर देखील 5 वर्षे आणि 2 आणि 2.5 लाख किलोमीटर जे आधी पूर्ण होईल यापैकी कमी कालावधीसाठी वॉरंटी देणे बंधनकारक आहे. यामुळे वाहनधारकांना दीर्घकालीन विश्वास आणि सुरक्षितता मिळते. औद्योगिक क्षेत्रांना होणारा फायदा. ही योजना प्रामुख्याने लॉजिस्टिक, पोर्ट, सिमेंट, कोळसा, स्टील आणि FMCG कंपन्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. सध्या सेलसारख्या सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांनी त्यांच्या फ्लीटमध्ये 150 ई truck खरेदी करण्याची तयारी केली आहे. अशा कंपन्या पर्यावरणपूरक धोरणे अवलंबून त्यांच्या कार्बन उत्सर्जनात लक्षणीय घट घडवून आणू शकतात. यामुळे त्यांच्या CSR उद्दिष्टांनाही पूरक मदत मिळते. दिल्लीत विशेष लक्ष आणि निधी. दिल्लीसारख्या प्रदूषणग्रस्त शहरांमध्ये या योजनेअंतर्गत विशेष लक्ष देण्यात आले आहे. राजधानीसाठी 1100 ई ट्रकचे विशेष कोटा राखून ठेवण्यात आलेले आहे. यासाठी सुमारे 100 कोटींचा निधी निश्चित करण्यात आला आहे. त्यामुळे दिल्लीतील कंपन्या आणि वाहनधारकांनी ही योजना अधिक फायदेशीर ठरणार आहे. अर्ज प्रक्रिया आणि वेळेचे बंधन. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारकडून लवकरच एक डिजिटल पोर्टल सुरू करणार आहे. अर्ज करणाऱ्याने सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करणे आणि वाहन उत्पादक कंपनीमार्फत खरेदी करणे आवश्यक आहे. ही योजना पहिला येणारा पहिला लाभार्थी या तत्वावर चालेल. त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करणे फायद्याचे आहे. भारताच्या नेट झिरो उद्दिष्टांसाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. PM E-DRIVE योजना भारताच्या 2070पर्यंत नेट झिरो इमिशनच्या लक्ष्याच्या दिशेने एक मोठे पाऊल आहे. डिझेलवर चालणाऱ्या ट्रकच्या तुलनेत ई truck नुसते स्वस्त नाहीत, तर ते इंधन खूप कमी वापरतात आणि पर्यावरणाचे संरक्षण करतात. सरकारची ही योजना भविष्यातील शाश्वत वाहतूक यंत्रणेचा पाया ठरेल. धन्यवाद.